आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार आंतरराष्ट्रीय महिला दिन निमित्त झेप तिची आकाशी इनोव्हेटिव्ह नारी शक्ती सन्मान संमेलनात पनवेल येथे दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सौ शुभांगी पासेबंद, ज्येष्ठ लेखिका, कवयित्री, त्रेचाळीस पुस्तकांच्या लेखिका यांना राष्ट्रीय नारीभूषण एक्सलन्स पुरस्कार साहित्य या बक्षिसाने सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी विशेष कार्यक्रम म्हणून सौ शुभांगी पासेबंद यांचा मुलीही जन्माला येऊ द्या हा एकपात्री प्रबोधनपर उत्तम कार्यक्रम आयोजण्यात आला होता. त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.
या विषयावर लिहितात आणि मराठीत लिहिणाऱ्या तर बोटावर मोजण्या एवढ्या लेखिका आहे आणि त्यात मी आहे. माझ्या पुस्तकाचं नाव आहे मुलीही जन्माला येऊ द्या आणि ह्या विषयावर मी कायम कार्यक्रम करते. बरेच जण म्हणतात हा कार्यक्रम म्हाताऱ्या लोकांसाठी आहे का, फक्त बायकांसाठी आहे का? तर अजिबात नाही. हा कार्यक्रम स्त्री, पुरुष, बायका, तरुण, म्हातारे, नवीन जन्मलेली मुलं सगळ्यांसाठी आहे. खरं बोलायचं तर आईच्या पोटातून जन्म घेतलेल्या सगळ्यांसाठी आहे. आताच मागच्या कार्यक्रमाच्या वेळी कार्यक्रमापूर्वी मला दोन तरुण भेटले. त्यातला एक तरुण म्हणाला, त्या पासेबंद मॅडमचा कार्यक्रम आहे, त्याच्यापेक्षा आपण वाशीला वाघ वाचवा म्हणून कार्यक्रम आहे, जाऊया का? त्यावर तो दुसरा म्हणाला, जाऊ दे रे, वाघ वाचवा काय, माझी मैत्रीण त्या पासेबंद मॅडमच्या मुलीही जन्माला येऊ द्या की कार्यक्रमाला जाणार आहे, आपण तिथे जाऊ. मी त्या दोघांचं बोलणं ऐकलं आणि त्याला म्हटलं, इकडे ये, हे बघ, तुला असं वाटतं की देशात फक्त वीस हजार वाघ उरले आहेत, एक हजार मुलींच्या मागे आपल्या देशात नऊशे तेहतीस मुली उरल्या आहेत, म्हणजे एक हजार मुलांपैकी नऊशे तेहतीस मुली, म्हणजे शहात्तर ते सत्याहत्तर मुलांना लग्नाला मुलीच मिळणार नाही. मग आता तू सांग, तुला बाईकवर मागे वाघाला बसवून न्यायचंय का? तू डेटला मुलगीच नेणार आहेस ना? म्हणून मुली वाचवणं हे अतिशय आवश्यक आहे. हसलात खेळलात तरी चालेल, मी काही खूप आकडेवारी पण देणार नाहीये किंवा ते काही काही त्यातले खूप डिस्टर्बिंग घटना.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.